जालन्यात राजाबाग शेरस्वार दरगाहच्या उरसाला गर्दी. जालना येथील राजाबाग शेरस्वार दरगाहच्या सातशे शेहेचाळीसाव्या उत्सा उरसास उत्साहात प्रारंभ झाला असून भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आहे. जालना येथील राजाबाग शेरस्वारसह यांच्या सत्ते सातशे सेहेचाळीसाव्या उरसानिमित्त दर्गा शरीफ परिसरामध्ये रजा अकॅडमी कार्यालयाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते आज करण्यात आले. यावेळी पत्रकार बांधवांचा मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला, तर विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजनही यावेळी करण्यात आले होते. या उत्सवाचे महत्त्व म्हणजे या उरसानिमित्त सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन सामील होतात. या उत्सवानिमित्त जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्यावा असे आवाहन रजा अकादमीच्या वतीने मौलाना सय्यद जमील रजवी यांनी केलंय. यावेळी रजा अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष मौलाना मुहम्मद सईद नुरी, मौलाना अब्बास रजवी, काझी जकी हसी युजूफ युसुफ, रजा अकॅडमी मराठवाडा अध्यक्ष मौलाना सय्यद जमील रजवी जालना, ॲडव्होकेट फिरोज बागवान, मुनवर लाला, मोहसिन रजवी, गुलाम मेहबूब, अमन रजवी, निसार रजवी आदींची उपस्थिती होती.